घोडबंदरमधील एका गृहसंकुलाने 6 महिन्यात लाखो रुपये पाणी बिल अदा करतानाच त्यांना पाणी टंचाईमुळे टँकरपोटी तब्बल 1.5 कोटी रुपयाचा भुर्दंड सोसावा लागल्याची बाब जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात उघडीस आली. पाणी टंचाईमुळे येथील टँकर लॉबी उन्मत्त झाली असून जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना परवानगी देऊ नका, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी पुन्हा एकदा केली आहे. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात घोडबंदर परिसरातील गृहसंकुलाच्या रहिवासी प्रतिनिधींनी भेट घेत पाणी टंचाईबाबत तक्रार केली. या तक्रारीनुसार महावीर कल्पवृक्ष ऑर्किड सोसायटीने 6 महिन्यात ठाणे महापालिकेचे लाखो रुपयांची पाणीपट्टी अदा केली. तसेच पाणी अपुरे मिळत असल्याने या सोसायटीने या काळात 1.5 कोटी रुपये देखील खाजगी पाण्याचा टँकरपोटी अदा केल्याची बाब उघडीस आली. दुसऱ्या गृहसंकुलाने 17 लाखांची पाणीपट्टा अदा केल्याची शिवाय टँकरपोटी 13 लाखही अदा केल्याची माहिती या कार्यक्रमात मिळाली. श्री केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी ताबडतोब फोनवर चर्चा करून उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. आपला दवाखानामधील कर्मचाऱ्यांनी देखील जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात हजेरी लावली. आपला दवाखाना बंद झाला असून यावर टीकेची झोड उठवल्यानंतर कर्मचाऱ्यांना रखडलेले पगार देण्याचा निर्णय झाला. यावेळी माजी महापौर अशोक भोईर, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, भाजपचे शहर उपाध्यक्ष महेश कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते.